निशान आहे राजधानीवरती भगवे निशान आहे, भगवे निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. लढले बघता बघता धारा तीर्थी बघा ते पडले. बघता बघता बघा धारा तीर्थी ते पडले. लढता.
राष्ट्रवादीच्या स्वराज्य सप्ताहाचा उद्या किल्ले रायगडवर समारोप होणार. बारा फेब्रुवारीपासून सुरू केलेला उत्सव शिवजन्माचा स्वराज्य कार्याचा रथ आज महाडमध्ये दाखल. उद्या छत्रपतींच्या जयंतीच्या दिवशी किल्ले रायगडावर समारोप होणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळात छत्रपतींचे विचार आत्मसात करून रयतेचं राज्य निर्माण करणार, मंत्री आदितीताई तटकरे यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दिनांक बारा फेब्रुवारीपासून मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया इंडिया ठिकाणाहून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये छत्रपतींचा शिवरथ गेटवे ऑफ इंडियापासून निघाला असून तो आज महाडमध्ये दाखल झाला. उत्सव शिवजन्माचा स्वराज्याच्या कार्याचा हा रथ उद्या छत्रपतींच्या किल्ले रायगडावर पोहोचणार आहे. आज महाडमध्ये वाजत गाजत या रथाची मिरवणूक महाड शहरातून काढण्यात आली. अतिशय उत्साहात यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सामील झाले होते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे इत्यादी मान्यवरांनी या स्वराज्य सप्ताहात सहभाग घेत उपस्थिती नोंदवली. उद्या हा छत्रपतींचा रथ स्वराज्याची राजधानी किल्ले राय- रायगडवर शिवजयंतीच्या दिवशी पोहोचणार आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या सप्ताहाचा समारोप राजसदरेवरती होणार असल्याचं महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यापुढे छत्रपतींचे विचार आत्मसात करून रयतेचं राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. अतिशय उत्साहात हा रथ महाड शहरात वाजत गाजत दाखल झाला. यावेळी महाड पोलादपूरमधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब आणि इतर सर्व ज्येष्ठ मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. बारा फेब्रुवारीपासून या सप्त्याला सुरुवात झाली. मुंबईच्या गेटवेपासून सुरू झालेला हा प्रवास, ही रथयात्रा आज महाडमध्ये, महाड आपल्या पोलादपूर परिसरात पोहोचलेली आहे आणि उद्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने समारोप या स्वराज्य सप्ताहाचा हा आपल्या रायगड किल्ल्यावर होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या रायगड किल्ल्यावर या आपल्या शिवा स्वराज्य सप्ताहाचा समारोप होत असताना मला या ठिकाणी आपल्या सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून, सर्वांच्याच माध्यमातून सगळ्यांना शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अधिकाधिक आत्मसात करून रयतेची सेवा करणं, रयतेचं राज्य निर्माण करणं यासाठी अधिकची पावलं ही उचलणार आहे. आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिव शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनीच त्या ठिकाणी काम करत आला आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्याचबरोबर पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा, पुरोगामी विचार, सर्व धर्म समभाव या विचार त्या ठिकाणी जोपासत रयतेची सेवा करण्याचा कार्य हे चालू ठेवणार आहे. आणि म्हणूनच मी या स्वराज्य सप्त्याच्या निमित्ताने सहभागी झालेल्या सर्वच बंधू भगिनींना सुद्धा या निमित्ताने शुभेच्छा देते.